मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज आपल्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजेच की बी एन एस एसमधील एक नवीन टॉपिक पाहायचा आहे, एक नवीन प्रोव्हिजन पाहायचे आहे. तर आज आपण Discharge म्हणजे काय याबाबत आपण पाहणार आहोत की फौजदारी प्रक्रिया संहिता त्याचसोबत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यामध्ये Discharge एक कन्सेप्ट सांगितलेली आहे. Discharge म्हणजेच की दोषमुक्त होणे, विना दोषारोप मुक्त होणे. थोडक्यात सांगायचं झालं तर फौजदारी केसेसमध्ये ज्यावेळेस पोलीस गुन्हा नोंद करतात त्यावेळेस गुन्ह्याचा तपास झाल्यानंतर ज्यावेळेस दोषारोपपत्र कोर्टात येतं आणि कोर्ट दोषारोपपत्र पाहिल्यानंतर कोर्टाच्या असं निदर्शनास येतं किंवा कोर्टाच्या असं निदर्शनास आणून दिलं जातं की आरोपी विरुद्ध पोलिसांनी जे दोषारोपपत्र पाठवलेलं आहे त्यामध्ये आरोपी विरुद्ध केस चालवण्याइतपत पुरावा नाही. तसेच एखाद्या एखाद्या दोषारोप व्यतिरिक्त एखाद्या खाजगी केसमध्ये जर आरोपी विरुद्ध पुरेसा पुरावा नाही किंवा जे आरोप ठेवलेले आहेत ते ग्राउंडलेस आहेत असं जर कोर्टाच्या निदर्शनास आलं तर त्यावेळेस कोर्ट Discharge करतं आरोपीला. म्हणजेच की त्याच्याविरुद्ध एखादा खटला, फौजदारी खटला, फौजदारी केस सुरू होण्यापूर्वीच त्याला मुक्त केलं जातं. त्याची इतपत खटला सुरू करण्या इतपत त्याच्याविरुद्ध पुरावा नसतो, त्यामुळं कोर्ट तिथंच त्याला मुक्त करतं, दोषमुक्त करतं आणि त्याला त्या केसमधून मोकळं करतं, सोडून देतं. तसेच मित्रांनो, Discharge म्हणजेच दोषमुक्त म्हणजेच विना दोषारोप सोडून देणे. तर ही कन्सेप्ट काय आहे, कुठं सांगितलेली आहे आणि कोणत्या कोणत्या कोर्टामध्ये याचा वापर करता येतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल होते किंवा एखादी खाजगी केस दाखल असते किंवा एखादी वॉरंट केस दाखल असते, त्यामध्ये सदरची केस ही सेशन कोर्टात चालू असते, तसेच सदरची केस ही प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टात चालू असते. तर अशा वेळेस आरोपीच्या वकिलांनी पोलिसांनी जे दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे, जर आरोपीविरुद्ध पुरेसा पुरावा त्यात जर दिसून येत नसेल तर आरोपीला दोषमुक्त करावे, Discharge करावे म्हणून कोर्टासमोर तशा प्रकारचा अर्ज केला पाहिजे. तर मित्रांनो, Discharge हे कुठल्या कलमामध्ये आणि कुठल्या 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 कोर्टामध्ये दाखल करता येतं याबाबत थोडक्यात पाहूयात. तर मित्रांनो, Dischargeची ही जी कन्सेप्ट आहे ते दोनशे पन्नास कलम दोनशे पन्नास बी एन एस एस. तर कलम दोनशे पन्नास बी एन एस एसमध्ये ज्या की या केसेस ह्या सेशन कोर्टामध्ये चालतात, तर कलम दोनशे पन्नास बी एन एस एस प्रमाणे ज्यावेळेस आरोपी अशा प्रकारचा अर्ज कोर्टात दाखल करेल की मला Discharge करावे म्हणून, तर त्यावेळेस ज्यावेळेस आरोपीचं Dischargeचं ॲप्लिकेशन कोर्टात दाखल केलं जातं तर मित्रांनो, नवीन कायद्यानुसार आता Dischargeचं ॲप्लिकेशन हे सेशन कोर्टात केस कमिट झाल्यापासून साठ दिवसाच्या आत दाखल करायचे आहे. तसेच मित्रांनो, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणजेच की जे एम एफ सी कोर्टाकडे अशा पर प्रकारचं Dischargeचं ॲप्लिकेशन हे आरोपीला त्या दोषारोप पत्राच्या आणि त्या संबंधित तपासाच्या जे काही कागदपत्र आहेत, त्याच्या कॉपी आहेत, त्याच्या नकला आहेत, त्या ज्या ज्यावेळेस कोर्टाकडून मिळतील त्यावेळेसपासून साठ दिवसाच्या आतमध्ये Discharge ॲप्लिकेशन हे दाखल करायचं आहे. तर मित्रांनो, यापूर्वी जुन्या सी आर पी सीमध्ये अशा प्रकारची काही अट नव्हती, म्हणजेच की Discharge ॲप्लिकेशन हे दाखल करण्यासाठी टाईम लिमिट सांगितलेला नव्हता. परंतु यामध्ये सेशन कोर्ट असो अथवा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट असो, तर या ठिकाणी दोषारोप सॉरी Dischargeचं ॲप्लिकेशन दाखल करण्यासाठी साठ दिवसाच्या आत अशा प्रकारचं ॲप्लिकेशन दाखल करणं हे आवश्यक आहे. जर साठ दिवसाच्या नंतर अशा प्रकारचा अर्ज ॲप्लिकेशन करत असाल तर ते कायद्यानुसार ग्राह्य नसणार आहे. तर मित्रांनो, चला कलम दोनशे पन्नास Discharge संदर्भात काय सांगतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस एखादी फौजदारी केस ही सेशन कोर्टात दाखल असेल, सेशन कोर्टात म्हणजेच की जिल्हा लेवलच्या कोर्टामध्ये दाखल असेल, तर अशा केसमध्ये ज्यावेळेस खालील म्हणजेच की जे एम एफ सी कोर्टाकडून सेशन कोर्टाकडे ज्यावेळेस दोषारोपपत्र आणि त्या दोषारोपपत्राशी संबंधित केस ही कमिट केली जाते, म्हणजेच की खालच्या कोर्टाकडून वरच्या कोर्टाकडे सदर केस चालवण्यासाठी वर्ग केली जाते, त्यावेळेस अशी केस कमिटमेंट झाल्यापासून कमिट झाल्यापासून ज्या दिवशी कमिट झाली आहे त्या दिवशीपासून साठ दिवसाच्या आत आरोपीने Dischargeसाठी ॲप्लिकेशन दाखल करणं कायद्यानुसार आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं Discharge आरोपी ज्यावेळेस म्हणत असेल की मला Discharge करा, दोषमुक्त करा, माझे इतपत केस चालवणे इतपत पुरावे पुरेसे पुरावे नाही आहेत किंवा माझ्यावरती खोटे आरोप ठेवलेले आहेत, ते सिद्ध झालेले नाहीत की किंवा त्याबाबत कुठलाही पुरावा रेकॉर्डवरती आलेला नाही, तर मित्रांनो अशा वेळेस ज्यावेळेस आरोपी Discharge करा म्हणून जिल्हा कोर्टाकडे अर्ज करतो त्यावेळेस कोर्ट ते साठ दिवसाच्या आत ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे का हे सर्वप्रथम पाहील. त्यानंतर प्रथम जे काही खालील कोर्टाकडून रेकॉर्ड आलेलं आहे, डॉक्युमेंट्स आलेले आहेत, त्यासोबत आरोपीचं पण सुद्धा काय म्हणणं आहे हे ऐकून घेईल. त्यासोबत प्रॉसिक्युशनचं म्हणजे की सरकार पक्षाचं याबाबत काय म्हणणं आहे हे देखील ऐकून घेईल आणि खालील कोर्टाकडून आलेलं रेकॉर्ड म्हणजेच की पोलीस रिपोर्ट, दोषारोपपत्र व त्यासोबतचे जे काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस आलेले आहेत आणि यावरती दोन्ही बाजूंची हेअरिंग झाल्यानंतर, दोन्ही बाजूंचं ऐकून घेतल्यानंतर, सरकार पक्षाचं आरोपी पक्षाचं ऐकून घेतल्यानंतर आणि सर्व कागदोपत्री पुराव्यांचा पोलीस रिपोर्टचा विचार केल्यानंतर ज्यावेळेस कोर्ट या हे कन्सिडर करेल की there is no suffici sufficient evidence to proceed the case. ज्यावेळेस कोर्टाला असं लक्षात येईल की आरोपी विरुद्ध सदरची केस चालवणे इतपत पुरेसा पुरावा दोषारोप पत्रामध्ये दिसून येत नाही किंवा सर्व कागदपत्र पाहिले असता आरोपी विरुद्ध कुठलाही डायरेक्ट एव्हिडन्स किंवा कुठल्याही प्रकारचा पुरावा किंवा कुठल्याही प्रकारचे त्याच्याविरुद्ध आरोप किंवा कुठल्याही प्रकारचे त्याच्याविरुद्ध घटनेत सामील असल्याबाबतचे आरोप हे दिसून येत नाहीत, त्यावेळेस कोर्ट आरोपीला Discharge करतं, म्हणजेच की विना दोषारोप मुक्त करतं, दोषमुक्त करतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस केस ही जे एम एफ सी कोर्टाकडे दाखल असते, म्हणजेच की प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टाकडे, ज्या कोर्टाला तीन वर्षापर्यंत शिक्षा करण्याचे अधिकार असतात, अशा कोर्टाकडे केस दाखल असताना तर यामध्ये सुद्धा एक प्रोव्हिजन सांगितलेलं आहे की सेक्शन दोनशे बासष्ट प्रमाणे trial of warrant cases before magistrate, म्हणजेच की सेक्शन दोनशे बासष्ट प्रमाणे when accused shall be discharge, म्हणजेच की सेक्शन दोनशे बासष्टमध्ये सांगितलेलं आहे की आरोपीला हे